Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
धायरी परिसरातील पासोडी भागात गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्त्याचे अखेर काम पूर्ण होऊन आमदार भीमराव तापकीर यांच्या हस्ते भव्य लोकार्पण सोहळा पार पडला. हा रस्ता खडकवासला भाजपा सरचिटणीस बापूसाहेब पोकळे पाटील यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आणि आमदार तापकीर यांच्या 10 लाख रुपयांच्या आमदार निधीमधून पूर्ण करण्यात आला. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी आमदार तापकीर व बापूसाहेब पोकळे यांचे मनपूर्वक आभार मानले. याप्रसंगी आमदार तापकीर आणि बापूसाहेब पोकळे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात माननीय सरपंच रोहिणी जगताप, ज्येष्ठ नागरिक माऊली शेवाळे, प्रभाग अध्यक्ष पैलवान तुषार पोकळे, रोहिणी रहाणे, नवनाथ रायकर, राहुल बांदल, प्रकाश रासकर, ॲडव्होकेट सुनील दळवी, निलेश हंगे, संतोष चंदन शिवे, बाळासाहेब बेलकर आणि इतर मान्यवरांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन तुषार श्रीहरी पोकळे यांनी केले. धायरीतील नागरिकांना या रस्त्याची प्रतीक्षा अनेक वर्षापासून होती. पावसाळ्यात चिखल, धूळ आणि खड्ड्यांमुळे होणारा त्रास आता संपुष्टात आला आहे. नव्याने बांधलेल्या या रस्त्यामुळे रहदारी सुलभ होणार असून स्थानिक नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या लोकार्पण सोहळ्याचे आणखी एक विशेष आकर्षण म्हणजे बापूसाहेब पोकळे यांनी राबवलेला नवीन पॅटर्न. रस्त्याचे भूमिपूजन न करता थेट लोकार्पण करून कार्यक्रम आयोजित करणे हा त्यांनी अवलंबलेला आदर्श उपक्रम उपस्थितांच्या विशेष चर्चेचा विषय ठरला. या उपक्रमातून काम आधी, उद्घाटन नंतर हा संदेश जनतेसमोर ठेवत त्यांनी एक सकारात्मक पायंडा पाडला आहे. लोकप्रतिनिधींनी प्रत्यक्षात विकास कामे करून त्याचे श्रेय घ्यावे ही यामागील प्रेरणा होती, असे बापूसाहेब पोकळे यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली होत असलेली ही विकासाची वाटचाल सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचत आहे, हे या प्रसंगी स्पष्ट झाले. आमदार तापकीर यांनी त्यांच्या भाषणात सांगितले की, धायरी परिसरात आम्ही विविध विकास कामासाठी कटिबद्ध आहोत. नागरिकांनी दिलेल्या पाठिंब्यामुळेच आम्ही आज हे कार्य पूर्ण करू शकलो. कार्यक्रमाचे नियोजन आणि उत्साही वातावरण पाहता स्थानिकांच्या मनात विकास कामाबद्दल सकारात्मकता वाढलेली दिसली. या रस्त्याच्या लोकार्पणाने धायरीतील पायाभूत सुविधा अधिक मजबूत होणार आहेत आणि भविष्यात अजूनही अशी अनेक कामे मार्गी लावण्याचे आश्वासन आमदार तापकीर व पोकळे यांनी दिले. या लोकार्पण सोहळ्याने धायरीतील विकासाच्या वाटचालीला नवी दिशा दिली असून प्रामाणिक कार्य आणि नागरिकाभिमुख दृष्टिकोनामुळेच बापूसाहेब पोकळे यांचे आश्वासक नेतृत्व लोकांपर्यंत पोहोचत आहे, असेच चित्र या कार्यक्रमात दिसून आले. या कामासाठी निधी दिल्याबद्दल बापूसाहेब पोकळे यांनी आमदार भीमराव तापकीर यांचे आभार मानले व आगामी काळामध्येही विकास कार्यासाठी असेच सहकार्य पाठीशी असावे अशी विनंती पोकळे यांनी यावेळी केली. अत्यंत उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
काल आपले खडकवासलेचे आमदार, कार्यसम्राट आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या विकास निधीतून आपण धायरी गाव परिसरामध्ये 10 लक्ष रुपयाचा निधी आपण त्यांच्या विकास निधीमधून पाठपुरावा करून आणला होता. त्यानिमित्त काल भीमराव अण्णा तापकीर यांच्या हस्ते ह्या 10 लाख रुपये रोड, 10 लाख रुपये सिमेंट कॉन्क्रीटीकरण रोडचे उद्घाटन झाले. यावेळी या ठिकाणावरील भरपूर प्रमाणात नागरिक उपस्थित होते. त्या रस्त्याची अवस्था खूप प्रमाणात, मोठ्या प्रमाणात बिकट होती. 3 ते 4 वर्षापासून या रस्त्याची खूप नागरिक मोठ्या प्रमाणात मागणी करत होते. परंतु इथे काही ज्या प्राथमिक जी कामं व्हायला पाहिजे होती, म्हणजे जी ग्रामपंचायत काळात जी कामं झाली होती, ड्रेनेजची असो किंवा वॉटर लाईन, पाण्याची लाईन असो, ही पाण्याची लाईन व ड्रेनेज लाईन बऱ्याच वर्षापासून जीर्ण झालेल्या होत्या. तर त्या आपण त्या लाईनी आपण काही महिन्यांपूर्वी, रोड व्हायच्या आधी काही महिन्यांपूर्वी महानगरपालिकेशी संपर्क करून ड्रेनेज लाईनी आपण ह्या नव्याने चेंज करून घेतल्या व परत महानगरपालिकेशी संपर्क करून, पाणी विभागाशी संपर्क करून हे पाण्याच्या लाईनी चेंज करून घेतल्या. त्यानंतरही आपण भीमराव अण्णांच्या मार्फत, म्हणजे त्यांच्या ऑफिसला व त्यांना कंटिन्यू पाठपुरावा करून हे 10 दशलक्ष रुपये आपण या परिसरासाठी, रोडसाठी त्यांना मागणी केली होती. त्यांनी ही मागणी पूर्ण करून आणि माझ्या एक शब्दाला मान देऊन त्यांनी ही मागणी पूर्ण केली आणि नागरिकांच्याही मोठ्या प्रमाणात जी समस्या पाहून त्यांनी ही मागणी पूर्ण केली, कारण की खूप मोठ्या प्रमाणात बिकट परिस्थिती होती. अक्षरशः लोकांना इथे येण्या जाण्यासाठी म्हणजे एक लेन येते छोटी आणि त्या लेनमधून पाणी भरपूर प्रमाणात पावसाचं येणे किंवा चिखल वगैरे साचणे, अशा मोठ्या प्रमाणात चिखल वगैरे होता. तर त्यासाठी हे आपण रोड टाकला आणि ते रोडचं काम आता पूर्ण झालेलं आहे. या पूर्ण झाल्या कामामुळे भीमराव अण्णा तापकीर यांना आपण तिथे बोलावून त्यांच्या हस्ते हे रोडचं उद्घाटन करून घेतलं आणि हे रोडचं काम झाल्यामुळे या नागरिकांमध्ये एकदम आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि तिथली एकदम हे म्हणजे स्वच्छता वगैरे पाहून रोड चांगल्या प्रकारचा व चांगल्या क्वालिटीचा केल्याबद्दल तिथल्या नागरिकांना एक आनंद आहे, जेणेकरून हा रोड 15 ते 20 वर्ष या रोडला काही होणार नाही. आणि इथून पुढेही आपण त्या ठिकाणी काही स्ट्रीट लाईटची काही कमी आहे तर तेही पूर्ण करणार आहोत आपण. आणि त्याबद्दल तिथं ओव्हरहेड लाईन पण आहे, जे MSCBची आहे, म्हणजे MSCBचे ओव्हरहेड लाईन आहे, तारांचे लाईन आहे, पोल वगैरे आहेत. तर तेही या कालच्या उद्घाटन समारंभावेळी भीमरावांना तापकीर व मी त्यांना लोकांना आश्वासन दिलं आहे की हे ओव्हरहेड लाईन काही दिवसामध्ये, काही महिन्यांमध्येच आपण हे ओव्हरहेड लाईन काढून त्या ठिकाणी केबल टाकू आणि तिथे तुम्हाला ही ओव्हरहेड लाईन जो धोका आहे तो पूर्णपणे आपण नाहीसा करू, हेही आश्वासन दिलं आहे. आणि या परिसरातील नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला स्वागतही केलं, धन्यवादही मानले आणि इथून पुढं आमच्या मागे, अण्णांच्या मागे, माझ्या मागे या नागरिकांनी राहणारे तिथं आम्हाला सांगितलेलं आहे. आणि खूप खूप धन्यवाद तिथल्या परिसरातील नागरिकांचे, जेणेकरून त्यांनी काही दिवस थोडे कळ काढून तिथलं जे रोड काम करत असताना जे काही त्यांना अडचणी आल्या येण्या जाण्यासाठी, त्यांनी ती कळ काढली, सोसली ती कळ आणि त्यांच्यामुळे ह्या सहनशक्तीमुळे हा रोड चांगल्या प्रकारे पूर्णत्वास आला. धन्यवाद तेथील परिसरातील नागरिकांना.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.